premachi gost मालिकेत सावनी आणि हर्षवर्धन हे सागर मुक्ताच्या मागे हात धुवून लागले आहेत. ते सतत काही ना काही नवे डाव आखताना दिसत आहे. आता तर त्यांनी असा काही डाव आखला आहे की सागरला थेट तुरुंगात जावे लागणार आहे. त्यामुळे चला जाणून घेऊया प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागात काय घडणार. सागरला फसवण्यासाठी कार्तिकने स्वातीचा वापर केला आहे. एका बॅगेत सोनं आणि रोकड असलेली बॅग स्वातीकडे दिली. स्वातीने ही बॅग अडगळीच्या खोलीत ठेवली. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकताच त्यांना ही बॅग मिळाली आहे. त्यामुळे सागरला अटक झाली आहे. त्यानंतर इंदिरा, बापू, मिहीर आणि मुक्ता त्याला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. पण कार्तिकने असं का केलं याचा जाब ती विचारते. तेव्हा कार्तिकने हर्षवर्धनने मला हे करायला सांगितले असे सांगतो. तो कसे बसे स्वातीला समजावतो, पण स्वाती या सगळ्याला कार्तिकला जबाबदार ठरवते. कार्तिक स्वातीला इमोशनली ब्लॅकमेल करतो, पण स्वाती यावेळी त्याचे काही न ऐकता तिथून निघून जाते. कार्तिकने सगळा प्लॅन यशस्वी केल्यामुळे हर्षवर्धन व सावनीचा डाव यशस्वी झाला आहे. त्यामुळे सावनी, कार्तिक आणि हर्षवर्धन हे एकत्र बसून सेलिब्रेशन करताना दिसतात. त्यावेळी कार्तिक स्वाती त्याच्याशी काय काय बोलले हे सांगितले. तर दुसरीकडे हर्षवर्धनने कार्तिकला त्याच्या बिझनेसमध्ये पार्टनर केले आहे. हे ऐकून कार्तिक खुश होतो. पहिले मुक्ताचे लायसन रद्द झाले आणि त्यानंतर सागर तुरुंगात गेला. मुक्ता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते. हे सगळं कुणीतरी मुद्दाम केले असल्याचे मुक्ताला भासते. ती शांत बसून विचार करत असते. या सगळ्याच्या पाठीमागे सावनी तर नाही ना असा प्रश्न मुक्ताला पडतो. ती सावनीशी बोलायचा विचार करते. तेवढ्यात मिहीर येतो आणि सगळ्यांशी बोलतो. लग्न पुढे ढकलायला बोलत असतो, पण सागरने फोन करून मुक्ताला हे लग्न पुढे जाता कामा नये असे सांगतो. ते ऐकून सर्वांना धक्का बसतो. आता मालिकेत पुढे काय होणार, स्वाती तिची चूक मान्य करणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. येत्या काळात प्रेक्षकांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे मिळणार आहेत.